नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता की पावसाला सुरूवात झालेली आहे आणि 2 ते 3 दिवस पाऊस नव्हता, परंतु आजपासून अमावस्या कालच्याला झालेली आहे आणि आजपासून पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे. आणि जुलैची आज 6 तारीख आहे आणि ह्या जुलै महिन्यामध्ये पाऊस भरपूर पडतो. तर तुम्ही पाठीमागे पाहू शकता, जोरात जोरदार अशा सरी पावसाच्या वाहत आहेत. तुम्हाला पाठीमागच्या बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, तुम्ही पाहू शकता हे पार्किंग आहे आणि खूपच जोरात असा पाऊस वाहतोय आणि अशा निसर्गाचं सुंदर रूप पाहायला खूपच असं एकदम भारी वाटतं. मस्त असं पाऊस जोरात चालू आहे आणि या पावसाच्या दिवसामध्ये गाडीवर प्रवास करायला सुद्धा एकदम भारी वाटतं, भिजायला सुद्धा मस्त वाटतं. आणि या जुलै महिन्यात पाऊस भरपूर असा मोठ्या प्रमाणात पडतो. आणि तुम्हाला साईडला पाहू शकता, भरपूर अशी झाडे आहेत कंपनीच्या आवारामध्ये. चला तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.